नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. हे बघा, ही मोडाची मेथी आहे. म्हणजे जसं आपण मुगाला नंतर मटकी हे भिजवून मोड काढतो ना, तसे मी ह्याला 7-8 तास भिजवून घेतली आहे मेथी. म्हणजे रात्री पाण्यात भिजत घातली आणि दुसऱ्या दिवशी त्याला चाळणीत उपसून त्याच्यावर झाकण ठेवून ठेवून दिलं. तर ह्याला हे असे चांगले मोड आले आहेत बघा मेथीला. आता ही मेथी मोडाची आहे, का मी मोड काढले तर ह्याची उसळसुद्धा खूप छान होते. आपण बघूया ह्याची उसळ कशी करायची. आणि आपल्या शरीरामध्ये म्हणजे पोटामध्ये नेहमी सगळे रस जातात. म्हणजे आपण तिखट खातो, आंबट खातो, गोड खातो, म्हणजे गूळ घालतो ना, आमसूल किंवा चिंच घालतो किंवा टोमॅटो घालतो, म्हणजे आंबट जातं. तिखट म्हणजे मसाला असतो, मिरची पावडर असते आणि गरम मसाले असतात, त्यामुळे ते सगळे चव आपल्या पोटात जाते. पण नेहमी कडूसुद्धा थोडंफार आपण खाल्लं पाहिजे रोज. पण रोजच्या आहारात आपण असं काही कडू म्हणजे कारल्याची भाजी वगैरे अशी काही रोज करत नाही, त्यामुळे कधीतरीच करतो, त्यामुळे कडू हे आपल्या पोटात जात नाही. म्हणून मग मी नेहमी अशी मेथ्यांना मोड काढून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते. मध्ये त्याची एखाद वेळेला उसळ करते आणि एका छोट्या डब्यात ठेवून मी ज्या वेळेला आपण उसळी करतो, आमट्या करतो, त्यावेळेला आपण कच्च्या मेथ्या फोडणीला घालतो ना, त्याच्यापेक्षा ह्या मेथ्या मी फोडणीला घालते. म्हणजे काय होतं की ह्या भिजलेल्या असतात, मऊ झालेल्या असतात, त्यामुळे त्या दाता शिजल्या की त्या त्याच्यात विरघळून जातात किंवा आपल्या दाताखाली आल्या तरी आपण त्या काढून टाकत नाही, कडकडीत लागत नाहीत, आपण काढून टाकत नाही, आपण त्या मेथ्या चावून खाऊ शकतो. आणि त्या एवढ्या कडू नसतात की अगदी फेकून द्यावं असं. त्यामुळे लहान मुलांच्या पोटातसुद्धा कडू हा पदार्थ जातो आणि अशा मेथ्या नेहमी फोडणीसाठी वापरलेल्या खूप चांगल्या आहेत आपल्या शरीरासाठी. म्हणजे कडू आपल्या पोटात जातं. त्यामुळे तुम्हाला जर आवडलं तर अशा मेथ्या तुम्ही भिजवून आता ह्या मी जास्त भिजवल्या आहेत कारण ह्याची मी उसळ पण करणार आहे. ह्याची उसळ आम्हाला खूप आवडते, खूप छान लागते. आपण बघू ती कशी करायची. पण अशा मेथ्या मोड काढून तुम्ही एका डब्यात भरून ठेवल्या तर रोजच्या रोज जसं आपण कढीपत्ता ज्या डब्यामध्ये ठेवतो फोडणीला, त्याच डब्यामध्ये एक छोट्या डबीत मेथ्या ठेवून द्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. आणि तुम्ही कढीपत्ता वगैरे फोडणीला घालता त्याच वेळेला ह्या मेथ्या तुम्ही फोडणीला थोड्याशा घातल्या तर ते सगळ्यांच्या पोटात मेथ्या म्हणजे कडू पदार्थ जातो.